मोठीवाली ती आपल्याला एक टब भर कोलंबी भेटली आहे. हे बघा, आपल्याला दोन प्रकारचे खेकडे मिळाले. हा बघा, दोन टोपले भरलेत पूर्ण निघाली आहे. हे बघा, एक जाली कोलंबी मिळाली आहे. ही छोटीवाली कोलंबी आहे. दाल भात खात आहेत, दाल भात खात आहेत. आणि हे बघा आता कशा प्रकारे डोल लावतात त्या मित्रांनो. कोलंबीची डोल म्हणजे कोलंबी मासेमारीची ही डोल आहे. आणि कशा प्रकारे
तो पक्का वरतोय.
हे बघा आली कोलंबी. हे बघा मित्रांनो, हे बघा आजूबाजूला होड्या आहेत ना, फिशिंग करतात. हे बघा, ही पण बघा समुद्रामधील साप,
साप मोठा साप आहे.
जेली फिश आहे ना, एवढी ह्याने खाच करते ना. हा बघा साईज बघा, एकदम खतरनाक. कामोरा म्हणतात त्याला आमच्याकडे. तुमच्यामध्ये काय बोलतात नक्की कमेंट करून सांगा. बघा, नमस्कार मित्रांनो, मी साहिल पाटील पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत करतो. मित्रांनो, आत्ता आलोय कोलंबीची मासेमारी करायला आणि कशा प्रकारे कोलंबीची मासेमारी करतो ते मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या कोलंबीच्या मासेमारीला कोणती कोणती मच्छी मिळणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडेल आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो कोलंबीची मासेमारी कशा प्रकारे करतात. हे बघा आता कशा प्रकारे डोल लावतात त्या मित्रांनो. कोलंबीची डोल म्हणजे कोलंबी मासेमारीची ही डोल आहे आणि कशा प्रकारे लावतात ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, तर डोल पाण्यामध्ये टाकले ना. हे बघा, आता डोल झाली लावून मित्रांनो आपली. हे बघा, आता डोल लावून झालेली आहे. आणि आता आहे ना, हे बघा, हा इंच आहे पॉवर टेक. ह्याने आहे ना ही दोर सोडून हे आहे ना दोन्ही साईडला वजन लावलेले आहेत. हा एक पाटा आहे आणि हा एक पाट आहे. म्हणजे डोल आहे ना आपली, खाली आहे ना बसण्यासाठी हे पाट लावलेले आहे दोन. ते आता खालती पाण्यात सोडले, ते बघा पाण्यामध्ये गेले. आणि हे बघा आता दोर कसे चालू आहे.
हे बघा मित्रांनो, बाजूला पण आपल्या आहेत ना, आजूबाजूला होड्या आहेत ना, फिशिंग करतात. ही बघा, ही पण बोट आहे, ती पण कोलंबीची मासे मासेमारी करते. बघा कोलंबीची मासेमारी म्हणजे डोल टाकले नाही तिने पण कोलंबीची, ती पण फिशिंग करते. हे बघा इथे एक आहे, समोर एक येत आहे, तिकडे दोन आहेत. हे बघा दिसतंय तुम्हाला व्हिडिओमध्ये. हे बघा, आणि आपला पार्टी पण आहे ना भरपूर आहेत. हे बघा दिसत आहेत ना, भरपूर म्हणजे भरपूर होडी आहेत. ते आहे ना कोलंबीची मासेमारी करतात आहेत. हे बघा भरपूर असे होड्या कोलंबीची मासेमारी करतात. आमच्या आहे ना शॉर्टिंग करून झाले आहेत आपली होडी साफ साफ म्हणजे पूर्ण साफ करतो होडीमधले जेवढी मच्छी बिच्छी होती ते साफ करतोय, कारण की आपली जेवढी मच्छी आलेली तेवढ्यात आम्ही पूर्ण साफ म्हणजे शॉर्टिंग केलेलं आहे त्याची पूर्णपणे. हे बघा आता आम्ही दुसरी डोल पण ओढू आणि मग आता आम्ही ओढून डायरेक्ट घरी जाऊ. आता ओढायची तयारी करतो ती पण डोल. मित्रांनो आता आपली डोल लावून झाली आहे, कोलंबीची मासेमारी करतोय, आपल्याला आता डोल लावून झाली आहे आणि आपल्याला ही डोल ओढणार आहोत आपण. एक दीड तासानंतर आपण ही डोल ओढणार आहोत. आम्ही रात्रीचे तीन वाजता आलेलो, ते आता नऊ साडेनऊ वाजले, साडे दहा अकराला आम्ही दुसरी डोल टाकू. आता एक तासाने ओढू. मित्रांनो आता आपण डोल ओढतोय आणि हा आहे पॉवर ट्रेक म्हणजे इंच. हा बघा कसा दोरी खेचतोय इथं. हे बघा सर्व आता तयारी करताय डोल ओढायची, तर डोल ओढायला आम्ही सुरुवात करणार आहोत. हे बघा इथे आता पाट येईल आपलं, ह्या साईडला एक पाट आहे, त्या साईडला एक पाट आहे. हे बघा हे बघा इथं पाट आलेला आहे आपला, आपला डोलीचा पाट. इकडे एक आलाय, तिकडून आहे काय. हे बघा अशा प्रकारे डोल ओढतो, तुम्हाला दाखवतो मित्रांनो.
पाट आता डोल ओढतोय आम्ही.
अरे असं लांब
आणि हा नाही राहणार. हे बघा मित्रांनो, कशा प्रकारे तर डोल ओढतोय आम्ही. आणि आपल्या डोलीला आहे ना चिखल भरपूर लागलाय, म्हणून ना डोल उठत नाही आमच्याने. हे बघा आता कशा प्रकारे ओढतोय ते. हे बघा अशोक काका, इथे सोम्याद आहे, इथे आपले टांडेल निवा का, ते आता सर्वजण डोल ओढताय आम्ही. हा चिखल्या चिखल पूर्ण झालेला आहे, म्हणजे डोलीला पूर्ण चिखल लागला आपल्या, म्हणून बोट चालवतोय पटापट फास्ट. आता किती यातल्या कोलंबी भेटेल ते आपण बघूया. हे बघा आपल्याला रेणवी भेटलेली आहे डोलीमध्ये, जिवंतच आहे पूर्ण. हे बघा, हा हे बघा कशा प्रकारे डोल ओढतात ते बघा.
हे बघा आता कशा प्रकारे ओढतील डोल. तर किती कोलंबी भेटते आपण बघूया.
आमचा काय साहिल बघा, साहिल दादा आलेला आहे.
हे बघा आता कशा प्रकारे ओढतील पूर्ण, किती कोलंबी आहेत आता बघूया आपण.
कोलंबी बघा आमच्याकडे अंडावाला आहे. आम्ही इकडे वरत आहोत वजा असं बघा वरतोय.
हे बघा आली कोलंबी. हे बघा कोलंबी किती आहे. हे बघा
कोलंबी आहे कोलंबी.
सोडून दाखवतो ह्याच्यामध्ये किती कोलंबी भेटते ते आपल्याला. भरपूर कोलंबी असं वाटतंय, कारण की खेकडी पण आहे छोटीवाली. <laughs> शेवटला आता सोडून बघूया आपल्याला.
थोड्या टायमात आम्ही जेवणार आहोत.
<laughs>
आमचे डोल आठ
हे बघा मित्रांनो, हे बघा घाण पण तेवढीच आहे आणि त्याच्यामध्येच आहे ना कोलंबी आपली. हे बघा खेकडे बघा,
ए हे बघ.
बघा किती कोलंबी भेटले आपल्याला. हे बघा प्लास्टिक आहे, प्लास्टिकच्या घाणीमध्येच आहे ना कोलंबी, खेकडे सर्व मच्छी आहे. बघा ढोम.
ए ए दाखव, हे दाखव.
आणि हा बघा समुद्रामधील साप.
साप, मोठा साप आहे,
बेकार साप आहे हा.
आणि हा एवढा विषारी असतो ना, भरपूर
विषारी आहे
सकाळी आमच्या बोटीत गवला,
विषारी असतो.
समुद्रात.
सकाळी आमच्या बोटीत गवला.
<laughs>
हा मोठा साप.
हा बघा अजून एक किती मोठा आहे बघा समुद्रातला साप, भरपूर विषारी असतो हा. आणि हा जमिनीवर जास्ती फास्ट आहे ना, सरपटत नाही, पाण्यावर चालतो हा. बघा गेला.
आता काढू काय? हा साहेब काढू काय तू?
हे बघा. आणि जेलीफिश बघा मित्रांनो,
हा, जेलीफिश दाखव, जेलीफिश दाखव.
हे जेलीफिश आहे ना एवढी ह्याने खाज
आणि
काय तू आहे?
करते ना, एकदम खाज करते. हा चावला ना की भरपूर खाज करते. हा कोल्या लोकांना आहे ना भरपूर त्रास देतो हा समुद्रात असला की हा जेलीफिश.
हा बघा अजून एक आहे इकडं. आता माझ्या आहे ना इथे बोटांना सुद्धा खाज ला म्हणजे खाज करायला लागली त्याला उचलला म्हणून, एवढी खाज करते बेकाराने. आणि आपली कोलंबी बघा, हा बघा साईज बघा एकदम खतरनाक. हा बघा खेकडा, समुद्रातला खेकडा, खोल समुद्रातला खेकडा, कामोरा म्हणतात त्याला आमच्याकडे. तुमच्यामध्ये काय बोलतात नक्की कमेंट करून सांगा.
तयारी चालली.
आणि त्या दुसऱ्या डोलीची आता तयारी करतो, म्हणजे पुन्हा एकदा आपण डोल टाकणार आहोत, त्याची इथे तयारी चालू आहे. बघा आता कशा प्रकारे डोल लावतो ते पण तुम्हाला दाखवतो. हा बघा पूर्ण जिवंतच आहे. चला तुम्हाला डोल कशा प्रकारे लावतो ते आता दाखवतो. बघा मित्रांनो, वागला, पाकट बोलतात आमच्यामध्ये ह्याला.
पकड पकड.
बघा पाकट मिळाला आपल्याला, पूर्ण जिवंत हालतोय पूर्ण. आणि आपल्या आजची कोलंबी आता किती निघल ह्याच्यामधून ते दाखवतोय पूर्ण आहे ना. आता हे साफ करायला लागेल, म्हणजे निवडायला लागेल, ह्याच्यातून कोलंबी वेगळी, घाण काढायला लागेल आणि खेकडी बिकडी सर्व वेग वेगवेगळं काढायला लागेल. तर निवडायला आम्हाला अर्धा तास जाईल. आणि अर्धा तास आहे ना, हे आपण डोल टाकली जात ना, ती अर्धा एक तासानं आपण डोल ओढणार आहोत ते, तर तोपर्यंत ही आपण कोलंबी आहे ना निवडून काढू सर्वे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप मजा येईल मित्रांनो. तुम्हाला कोलंबीची मासेमारी दाखवणार आहे मी पूर्णपणे. आपल्या बोटीवरचं जेवण कालवण आहे मच्छीचं, इथं भात आहे आपला, आणि इथे उपास आहे ना त्यांना डाल केलेले आहे उपासासाठी. आता आम्ही जेवतोय, जेवणाचा टाईम झाला आमचा. हे बघा ताट जेवण, आणि तुम्ही पण जेवायला या, मच्छीचं कालवण आहे आमच्या बोटीमध्ये. हे बघा ताट धुत आहेत जेवणी, म्हणजे ह्यांनी जेवण बनवलेलं आहे अशोक काका. आणि आपल्या बोटीवर आहे ना किचन रूम, म्हणजे छोटासा किचन आहे ते इथं आहे. हा बघा किचन, ह्या स्टोववर गेलेलं आहे जेवण. चला जेवायला मग. हे बघा मित्रांनो बोटीवरचं जेवण, जेवायला आहे तुम्ही पण. आता आम्ही जेवतोय, पुढ्यात सारखा आहे माझ्या. हा, आणि इथं उपासवाले दोघं जण दाल भात खात आहे, दाल भात खात आहेत, आणि मी इथं बिना उपाशी. हा बघा मच्छी खातोय, तुम्ही पण जेवायला.
मित्रांनो, आज कोलंबी मासेमारी करताना ना आपल्याला दोन प्रकारचे खेकडे मिळाले. हा बघा, हा आहे तो आपल्याला खाडीमध्ये मिळतो का जिल्ह्यामध्ये.
तू जवळ येऊ नको.
हा आहे तो काळ्या कलरचा खेकडा आणि हा आहे ना खोल समुद्रामध्ये मिळतो. ह्याला म्हणतात कामोरा खेकडा. हा खोल समुद्रामध्ये मिळतो आणि हा खाडीमध्ये सहजासहजी मिळत नाही आणि आपल्या खाडीमध्ये मिळतो. असे या वेगवेगळ्या प्रकारचे दोन खेकडे आहेत. ते तुम्ही ह्या खेकड्याला काय म्हणतात ते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असेल तर मला नक्कीच सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, बंद कर. मित्रांनो, आता आहे ना कोलंबीची आहे ना ही पूर्ण फिशिंग करतोय, हे करतोय, शॉर्टिंग करतोय. म्हणजे आहे ना कोलंबी वेगळी काढतोय. ही बघा, मोठीवाले ह्याच्यात काढतोय, छोटीवाले ह्याच्यात काढतोय, जेवढे ढोमं मांदेल आहेत ते ह्याच्यामध्ये काढतोय, खेकडी ह्याच्यामध्ये काढतोय. म्हणजे सर्व आहे ना हे करतोय, शॉर्टिंग करतोय, जेवढी मच्छी आहे तेवढी. हे बघा कशा प्रकारे करतात ते. आणि एवढी पूर्ण मच्छी आहे त्याची पूर्ण त्यात आम्हाला आहे ना शॉर्टिंग करायची आहे एवढी. ते आम्हाला अर्धा तास जाईल आता हे पूर्ण शॉर्टिंग करायला, अर्धा एक तास जाईल. आणि ही शॉर्टिंग झाली ना अर्धा एक तासानंतर मग आपण दुसरीवाली डोल वाढणार आहोत. हे बघा खेकडी इथे आहे, ढोमं मांदेली, कोलंबी आपली हे बघा, आणि इथे मोठीवाली कोलंबी. आणि आहे ना आपल्यासारखे आहे ना आजूबाजूला आहे ना भरपूर बोटे आहेत, ते हे करतात आहे, कोलंबीची मासेमारी करतात. हे बघा, हे बघा बोटी कोलंबीची मासेमारी करतात. असे भरपूर बोटे आहेत आजूबाजूला आपल्या, तुम्हाला दिसत आहेत मोबाईलमध्ये, मी व्हिडिओमध्ये दाखवतो, दिसतात आहेत तुम्हाला, भरपूर आहेत. तर हे करतोय, मग हे केल्यानंतर तुम्हाला दाखवतो किती कोलंबी निघते ते. चला मित्रांनो, हे बघा मित्रांनो, शॉर्टिंग करून आपल्याला आहे ना एवढी मच्छी मिळाली आहे. खेकडीचे दोन टोपले भरलेत आपले. हे बघा, खेकडीने दोन टोपले भरलेत पूर्ण. आणि ना कोलंबी बघा किती निघाली आहे. हे बघा, एक जाली कोलंबी मिळाली आहे, ही छोटीवाली कोलंबी आहे आणि आहे ना मोठीवाली कोलंबी आहे, अर्धी झाली आणि तिथं अर्धी झाली आहे. हे बघा, एवढी कोलंबी आपल्याला मिळाली आज. हे बघा, अजून एक डोल आपल्याला उठवायची आहे, ती आता एक डोल आहे ना उठवू, मग आपण सर्व कोलंबी एकदाच बघू केवढी आहे ते. चला मित्रांनो, हे बघा मित्रांनो, आज आपल्याला कोलंबी मासेमारी करताना हे बघा एवढी खेकडी मिळाली, ती एक झाली आणि इथं अर्धी झाली खेकडी आहेत आणि ही एवढी मच्छी मिळाली आहे. आणि आहे ना इथं आहे ना छोटीवाली कोलंबी भेटली आहे. आणि इकडे बघा, हे बघा इथं आपली कोलंबी आहे मोठीवाली, ती आपल्याला एक टब भर कोलंबी भेटली आहे. हे बघा, एक टब भर कोलंबी मिळाली आणि इथं मोठीवाली कोलंबी आहे. हे बघा, आज एवढी आपल्याला मच्छी मिळाली आहे कोलंबी मासेमारी करताना. मित्रांनो मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला नक्कीच कमेंट करून सांगा की तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो.